नमस्कार, news uncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला आपण वेगवान आढावा घेऊयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सचा. नागपूरमधील दंगल devendra fadnavis पुरस्कृत, मनोज जरांगेंचा मोठा आरोप. prashant kortkar यांची जामीन याचिका कोल्हापूर कोर्टाने अटकपूर्वी फेटाळली. जनतेने एकमेकांप्रती आदरभाव बाळगून संयम राखावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि मतदार कार्ड आधाराशी लिंक करण्याची सरकारची तयारी, निवडणूक आयोग गृह मंत्रालयाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय news uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागपूर दंगलीवर भाष्य करताना जनतेला एकमेकांप्रती आदरभाव बाळगून संयम राखण्याचं आवाहन केलंय. तसेच कुणी दंगल करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर जात धर्म न पाहता कडक कारवाई करण्याचा इशाराही दिलाय. विशेषतः पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना सरकार सोडणार नसल्याचं देखील त्यांनी ठणकावून सांगितलंय. नागपूर हिंसाचाराला महाराष्ट्र सरकार जबाबदार असल्याचा आरोप एम I am पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी केलाय. सरकारच्या मंत्र्यांकडूनच भडकाऊ विधानं केली जात असून आपण मंत्री मुख्यमंत्री आहोत याचंही त्यांना भान नाही अशी टीका ओवेसी यांनी केली आहे. मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची विधाने ही चिथावणीखोर असल्याचं सांगत ओवेसी यांनी नागपूरमधील घटनेवर संताप व्यक्त केलाय. ते दिल्लीमध्ये प्रसार माध्यमांशी बोलत होते. नागपूरमध्ये झालेली दंगल ही devendra fadnavis पुरस्कृत असल्याचा मोठा आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलाय. इथल्या मुसलमानांना औरंगजेबाच्या कबरीवर प्रेम असणं गरजेचं नाही, ही दंगल सरकार आणि फडणवीस पुरस्कृत असल्याचं सांगताना मनोज जरांगेंनी मुख्यमंत्र्यांना कोरटकर, राहुल सोलापूरकर दिसत नाहीत का, तिथे हिंदुत्व जागत नाही का असा सवाल केलाय. नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील माध्यमांशी बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह टिप्पणी तथा इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाने मंगळवारी म्हणजे काल प्रशांत कोरटकरच्या अटकपूर्वी जामीन अर्ज फेटाळलाय. यामुळे कोरटकरच्या डोक्यावर आता अटकेची टांगती तलवार उभी राहिली असून त्यापुढे पोलिसांना शरण येण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा पर्याय उपलब्ध नसल्याचं सांगितलं जात आहे. या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढचे काही महत्त्वाच्या बातम्या. साखर कारखान्यांनी एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांना एक रकमी द्यावी असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी केली आहे. बारामती तालुक्यातील श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांनी फटाके फोडत एकमेकाला पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केलाय. मागील तीन वर्षांपासून या संदर्भातील सुरू असणाऱ्या न्यायालयीन लढ्याला आता यश आलंय आणि याच संदर्भात शेतकरी संघटनेची बाजू जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
टप्प्यात दिली जाणारी एफ आर पीची रक्कम एकाच वेळी देण्यात यावी असा निर्णय उच्च न्यायालयाच्या वतीनं देण्यात आला आणि यानंतर सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी आनंदोत्सव साजरा केला, फटाके फोडलेत, एकमेकांना पेढे वाटलेत. नक्की हा प्रकार काय होता हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत सोम शेतकरी कृती समितीचे सरचिटणीस मदन काकडे. काय सांगाल काकडे साहेब, कार कोर्टाच्या वतीनं एक निर्णय देण्यात आलेला आहे की एफ आर पीची रक्कम एक रकमी देण्यात यावी, काय हा प्रकार होता? नक्की शेतकऱ्यांना एफ आर पीची रक्कम एक रकमी दिली जात होती का नाही?
खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी काय असते ही शेतकरी संघटनामुळे समजली आणि ऊसाला पहिली आधारभूत किंमत फेअर अँड रेम्युनरेटिव्ह प्राईस जी एफ आर पी असते ती हक्काची असते आणि ती द्यायला शासनाचं बंधन आहे. त्याला शुगर केन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्टनुसार चौदा दिवसामध्ये तुटलेल्या ऊसाला एफ आर पी ऊसाची किंमत देणं कायद्यानं बंधनकारक आहे. जर कारखान्याने पैसे देण्यासाठी विलंब केला तर त्याच्यासाठी सुमारे पंधरा टक्के व्याजाची तरतूद आहे, पंधरा टक्के व्याज त्यांना द्यावं लागतं. आणि मध्यंतरी अशा पद्धतीनं एफ आर पी मिळत होती. परंतु फेब्रुवारी बावीसमध्ये राज्य सरकारने अधिनियम आणून याच्यामध्ये बदल करून एफ आर पीचे दोन तुकडे केले आणि त्याच्यामध्ये एफ आर पी दोन तुकडे केल्यामुळं सभासदांना जे एकदम पैसे मिळाल्यानंतर एखादं चांगलं उचित काम होतं ते सभासदांना करता येत नव्हतं किंवा बँकेचे व्याजांचे हप्ते किंवा व्याजामध्ये सवलत घेण्यासाठी जर कर्ज भरणे असेल ह्या सगळ्या गोष्टी सभासदांना करता येत नव्हत्या. ऊसाची तुकडेवारी झाली. तर ही ऊसाची दोन हप्ते करण्याचा उद्देश तत्कालीन संचालक मंडळ तत्कालीन मंत्रिमंडळाचा का होता हे माहीत नाही आपल्याला. परंतु याच्यामध्ये कारखान्यांना अडचण आहे अशी वेगवेगळी कारणं देऊन तमाम ऊस उत्पादक सभासदांच्यावर शेतकऱ्यांच्यावर अन्याय केला होता. परंतु खासदार राजू शेट्टी साहेबांनी गेले तीन वर्ष या शुगर केन कंट्रोल ॲक्ट एकोणीसशे सहासष्टचा आधार घेऊन मुंबई हायकोर्ट येथे न्याय मागितला. राज्य सरकारच्या वतीने सात ते आठ वकील त्या ठिकाणी महाभियोक्ते त्या ठिकाणी केस लढत होते आणि कुठल्याही पद्धतीमध्ये एक रकमी देऊ शकत नाही अशी बाजू सरकार पुन्हा सरकारने मांडली. परंतु योगेश पांडे जे शेतकरी संघटनांना कायमस्वरूपी कुठलीही फी घेता न घेता मदत करतात, त्यांनी अतिशय मुरब्बीपणे ही या ठिकाणी बाजू मांडली आणि महाराष्ट्रातल्या तमाम ऊस ऊस उत्पादक सभासदांना शेतकऱ्यांना ह्या एफ आर पी एक रकमी मिळवून देण्याचा फार मोठं सहकार्य त्यांनी खरं केलं आहे. आणि हे जो जी ही आहे याची जी काय मूळ आहे हे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एफ आर पी देण्यासाठी एस एम पी वाढवावी असं धोरण मांडलेलं आहे. परंतु आज एस एम पी साखरेची एकतीसशे रुपये जरी असली तरी साखर आज सदोतीसशे अडतीसशे रुपयावर आज साखर विकली जाते, चार हजाराच्या आसपास साखर गेली. मग अशा वेळेस आता ऊस उत्पादकांना न्याय खऱ्या अर्थानं साखर कारखाना दिला पाहिजे आणि साखर कारखानदारी ज्यावेळेस दर देत नाही त्यावेळी मग शेतकरी संघटना, शेतकरी कृती समिती यांच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यावा लागतो. वेळप्रसंगी आमच्यावर न्यायालयीन गुन्हे दाखल होतात. खूप अतिशय शेतकरी संघटनांना, अतिशय कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास भोगावा लागतो. परंतु ही जी कोर्ट मेहरबान मुंबई हायकोर्ट यांनी जी निर्णय दिला आहे तो अतिशय शेतकरी संघटनांसाठी किंवा कृती समितीसाठी किंवा तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचा आणि समाधानाचा आहे, जेणेकरून आंदोलनाची आणि कुठल्याही प्रकारचं उपोषण किंवा मोर्चे करण्याची वेळ तमाम ऊस उत्पादक येणार नाही. यासाठी आम्ही माननीय हायकोर्ट साहेब मुंबई, खासदार राजू शेट्टी साहेब, योगेशजी पांडे साहेब, आदरणीय सतीश भैया व तमाम ऊस उत्पादकांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक असं आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
खरं तर सरकारनं कायदा मोडीत काढून एफ आर पीची रक्कम दोन टप्प्यात दिली होती. या संदर्भात कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टानं शेतकरी च्या बाजूने हा निर्णय दिलेला आहे आणि त्यामुळे सोमेश्वर येथील शेतकरी आनंदित झाल्याचं पाहायला मिळतंय. न्यूज अनकटसाठी राहुल शिंदे, सोमेश्वर नगर.
ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळा प्रकरणात बीड गुन्हे शाखेने एमपीआयडीचा प्रस्ताव शासनाला पाठवला होता. या प्रस्तावास शासनाने मंजुरी दिली असून आतापर्यंत ज्ञानराधा पतसंस्थेच्या ज्या ऐंशी स्थानांवर मालमत्ता जप्त केलेल्या होत्या त्याचा लिलाव करून ठेवीदारांना त्याच्या ठेवी देण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काल सभागृहात दिली आहे. त्यामुळे ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना काहीसा दिलासा मिळालाय.
जो विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, ज्ञानराधाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात छोटे छोटे जे ठेवीदार आहेत या ठेवीदारांना त्यांची फसवणूक झाली आहे. जवळपास अकराशे कोटी रुपयाची फसवणूक झाली आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात छोट्या ठेवीदारांमध्ये आक्रोश देखील आहे आणि म्हणूनच जवळपास या ऐंशी प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या आयडेंटिफाय केल्या होत्या. या संदर्भातला जो एम पी आय डीचा प्रस्ताव गुन्हे शाखेने पाठवला होता तो एम पी आय डीचा प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे. आता त्या प्रस्तावामुळे या ऐंशी ज्या काही प्रॉपर्टीज आपण ब्लॉक करून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या आता जप्त करता येतील आणि एम पी आय डीच्या कायद्याप्रमाणे त्याचा लिलावही करता येईल. प्राथमिकदृष्ट्या पोलिसांचं मत असं आहे की या सगळ्या प्रॉपर्टीजची जी काही किंमत आहे ही सहा हजार कोटी रुपये आहे. त्याच्यामुळे अकराशे कोटी रुपयाचा हा सगळा जो घोटाळा येतोय याच्यातल्या ठेवीदारांना आपल्याला ते पैसे परत करता येतील. आता एम पी आय डीची मान्यता मिळाल्यामुळे अधिक वेगानं ही कारवाई निश्चितपणे या ठिकाणी करता करण्यात येईल.
बीड जिल्ह्यातील जळगावच्या गायरान धारकांनी अंबाजोगाई तहसील कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलंय. गंगा माऊली सोलार कंपनीकडून जमिनीवरील केलेला करार रद्द करावेत, वर्धापूर पोलीस स्टेशन येथे दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्या, रिकाम्या जाग्यात सौर ऊर्जा प्रकल्प स्थलांतरित करा अशा मागण्या उपोषणकर्त्यांनी केल्यात.
या गायरान जमिनीच्या संदर्भात आंदोलन सुरू आहे. म्हाताऱ्या, महिला, लहान लेकरं, पुरुष मंडळी सर्वजण त्या जागेवर बसून हे करत आंदोलन करत आहेत. प्रश्न असा आहे की सरकारला हा प्लांट त्या ठिकाणी बळजबरीनं लाभ का लादायचा आहे? वास्तविक ज्या ठिकाणी हे गायरानचा हा प्लांट होतोय त्या बाजूला भरपूर अशी जागा, असं भरपूर पोर्शन आहे जिथं हा प्लांट होऊ शकतो, परंतु सरकारला या गुत्तेदारांना मोठं करण्यासाठी बळजबरीनं या लोकांच्या वहिती जमिनी जे चाळीस वर्षापासून वहिती करत आहेत त्या जमिनी त्यांना तिथून बेदखल करून त्या जमिनीवर प्लांट उभा करायचा आहे. गोष्ट अशी आहे की ग्रामपंचायतनं ठराव यांच्या बाजूने दिलेला आहे आणि फक्त अनेक ठिकाणी पंचनामे होऊन त्या ठिकाणचे हे ताबेदार हे सिद्ध झालेलं आहे, कागदोपत्री पुरावे तसे उपलब्ध आहेत. कायदेशीर लढाई ही आजही.
यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्र सरकार मतदार ओळखपत्र आणि आधार कार्ड लिंक करण्याच्या तयारीत असून याबाबत काल निवडणूक आयोग आणि भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. यासाठी लवकरच तज्ज्ञांच्या मत घेतलं जाईल. तसेच मतदार कार्ड आधाराशी जोडण्याचं काम सध्याच्या कायद्यानुसार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनानुसार केलं जाईल असं सांगण्यात आलंय. एनडीए रस्त्यावरील पुणे वन विभागाच्या वन्य प्राणी उपचार केंद्रात पक्ष्यांसाठी एक विशेष नवीन एन्क्लोजर उभारण्यात येणार असल्याची माहिती पुणे विभागाचे उपवन संरक्षक महादेव मोहिते यांनी दिली आहे. या एन्क्लोजरच्या उभारणीसाठी पुण्यातील श्रुती आणि सर्वेश जावडेकर या दाम्पत्याने मदतीचा हात पुढे करत तब्बल पन्नास लाखांची देणगी दिली आहे. या वन्य प्राणी उपचार केंद्राचं व्यवस्थापन पाहणाऱ्या रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टला या देणगीचा धनादेश देण्यात आला असून या नव्या पक्षी एन्क्लोजरमध्ये एका वेळी तीनशे पक्ष्यांवर उपचार शक्य असल्याचं रेस्क्यू टीमकडून सांगण्यात आलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधील शालिवाहन पतसंस्थेचे संस्थापक चेअरमॅन किशोर चव्हाण यांनी साधू वासवानी मिशनच्या सहकार्याने दिव्यांग बांधवांसाठी मोफत कृत्रिम हात आणि पाय वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी आमदार विलास भुमरे यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना जयपूर फूट वितरित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे हे देखील उपस्थित होते. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.